सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात. मी जामखेडचा भाई आहे, तुला दुकान चालवायचे असेल तर मला महिन्याला दहा हजार रुपये हप्ता दे, पोलिसांना सांगितले तर तुझे दुकान जाळून टाकेल असं म्हणून फिर्यादीच्या खिशातील तीन हजार रुपये बळजबरीने काढून घेतले. तसेच हातातील चाकूने फिर्यादीच्या गळ्यावर मारण्याचा प्रयत्न करत मारहाण करून जीवे मारण्याची धमकी एका गावगुंडाने दिली. ही कसली दहशत आणि कायदा सुव्यवस्था ढासळली का, असा प्रश्न जामखेडमधील नागरिकांना पडला आहे. या प्रकरणी प्रताप बाळू हनुमंत पवार असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचे नाव आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेला आरोपी बाळू पवार याने अनेक वेळा जामखेडमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यावर जामखेड पोलीस स्टेशनमध्ये अनेक गुन्हे दाखल करण्यात आले असून भरदिवसा खंडणी मागितली जाते. तसेच अनेक वेळा शहरात हाणामारीचे देखील प्रकार घडले आहेत. त्यामुळे जामखेड तालुक्यातील कायदा व सुव्यवस्थेचे तीन तेरा नऊ बारा झाले का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला असून नागरिकांमध्ये यामुळे भीतीयुक्त वातावरण निर्माण झाले आहे. महाराष्ट्र राज्यात पासष्टावा स्थापना दिवस व कामगार दिन कोपरगाव तालुक्यात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. महाराष्ट्र राज्याच्या पासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त विविध शाळा, महाविद्यालयात व विविध शासकीय संस्थांमध्ये ध्वजारोहण करण्यात आले. कोपरगाव तहसील कार्यालयात देखील आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण मोठ्या उत्साहात संपन्न झाले असून यावेळी प्रशासकीय अधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्राची उज्ज्वल दिशाकडे वेगाने वाटचाल सुरू असून या पुढील काळात जनतेच्या प्रगतीच्या अपेक्षा महाराष्ट्र राज्य निश्चितपणे पूर्ण करून प्रगतीची शिखर गाठत राहील असा आशावाद आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी ध्वजारोहण कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ज्येष्ठ नागरिक, स्वतंत्र सैनिक, शासकीय अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी या सर्वांना महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिनाच्या आमदार आशुतोष काळे यांनी शुभेच्छा दिल्या. देशभर अठराव्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकींचा ज्वर वाढला आहे. जिल्ह्यातील ahmednagar दक्षिण आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. तेरा मे रोजी चौथ्या टप्प्याची मतदान प्रक्रिया पार पाडणार आहे. याच मतदान प्रक्रियेचा भाग म्हणून शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निरीक्षक अजय कुमार बिश्त यांनी श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्रावरील सोयीसुविधांचा आढावा घेतला. यावेळी त्यांच्यासमवेत कार्यकारी अभियंता श्री वर्षे, प्रांताधिकारी किरण सावंत पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपुरे, तहसीलदार मिलिंदकुमार वाघ, तलाठी राजेश घोरपडे, स्वीप नोडल अधिकारी गणेश पिंगळे आदी उपस्थित होते.
गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने संगमनेर शहरातील गोवंश कत्तलखान्यावर कारवाया होत आहे. स्थानिक पोलिसांसह नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानेही येथे येऊन छापेमारी केली आहे. यातील आरोपींना गजाआड करून कायद्याचा धाक दाखवला आहे. तरी देखील अद्याप कत्तलखाने काही बंद होण्याचे नाव घेईना. परिणामी संगमनेरची कत्तलखान्याचे केंद्र बनवण्याच्या दिशेने वाटचाल होत असल्याची भीती सर्वसामान्य नागरिकांनी व्यक्त केली आहे. याच्या मुळाशी जाऊन पोलिसांनी कारणे शोधणे आवश्यक आहे, तेव्हा हा प्रश्न सोडवण्यास मदत होईल. अन्यथा हा कारवाईचा सिलसिला आणि गोवंशीय जनावरांचा बळी हे समीकरण जैसे थे राहिल्यास पोलिसांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित होईल. पाथर्डी तालुक्यातील करंजी ग्रामपंचायतीच्या वतीनं नागरिकांना दुष्काळी परिस्थितीमध्ये पिण्याचे शुद्ध पाणी आरो प्लांटद्वारे उपलब्ध करून दिले आहे. पाच रुपयात वीस लिटर पाणी देण्याच्या या उपक्रमाला ग्रामस्थांचा देखील मोठा प्रतिसाद मिळाला आहे. दिवसभरात दोन ते तीन हजार लिटर पाणी या आरो प्लांटवरून नागरिक घेऊन जात आहे. ही सेवा चोवीस तास उपलब्ध करून देण्यात आली असून दुष्काळी परिस्थिती असताना देखील करंजीकरांना ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हा उपक्रम दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी पुरेसा ठरला आहे. लवकरच ग्रामपंचायतीच्या माध्यमातून फिल्टर केलेले गार पाणी दहा रुपयात वीस लिटर पाणी जारद्वारे थेट घरपोच देण्याची योजना राबवण्यात येणार असल्याची माहिती सरपंच नसीम शेख व उपसरपंच सुनील अकोलकर यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पारनेर तालुक्यातील वारणवाडी येथे भर दिवसा बंद घरी घरफोडी करत अकरा लाख एकोणऐंशी हजार रुपयांच्या पस्तीस तोळ्याच्या सोने चांदीच्या दागिन्यांवर चोरट्यांनी डल्ला मारल्याची घटना सोमवारी सायंकाळी घडली. या प्रकरणी स्वप्नील पांडुरंग काशीद यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार काशीद शेतीसोबत खडकवाडी हॉटेल व्यवसाय करतात. सोमवारी नेहमीप्रमाणे ते हॉटेलवर गेले होते. तसेच कुटुंबातील सदस्य शेतीकामासाठी शेतात गेले होते. संध्याकाळी सात वाजता कुटुंबातील सदस्य घरी परतले असताना घराचे कुलूप तोडून घरातील सामान उचकापचका करून अस्ताव्यस्त पडलेल्या अवस्थेत दिसून आले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. पुढील तपास पोलीस करत आहे. सविता भाऊराव ठाकर यांचा भाऊ चंद्रकांत रावसाहेब गायकवाड याने आरोपी रवी माळी यांच्याकडून सहा महिन्यापूर्वी पंधरा हजार रुपये उसने घेतले होते. ते पैसे वसूल करण्यासाठी आरोपीने दुपारच्या दरम्यान दोघे भाऊ बहिणीला शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी व लाकडी दांडक्यांनी मारहाण केली. तसेच माझे पैसे परत दिले नाही तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकीही त्याने दिली. सविता भाऊराव ठाकर यांच्या फिर्यादीवरून आरोपी रवी कामू माळी यांच्यावर शिवीगाळ, मारहाण व धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने चांगलीच तयारी केली आहे. निवडणूक प्रक्रिया निर्भय व मुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांनी प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निरीक्षक अजय कुमार बिष्ट यांनी केले. राहता येथील निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयातील सभागृहात अपक्ष उमेदवारांना चिन्ह वाटप, आचारसंहिता व खर्चाबाबत मार्गदर्शन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी उमेदवारांना मार्गदर्शन करताना श्री बिष्ट बोलत होते. यावेळी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी बाळासाहेब कोळेकर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी माणिक आहेर आदी उपस्थित होते. नेवासा तालुक्यातील बऱ्हाणपूर परिसरातील पाणी परिस्थिती अत्यंत भयानक झाली असून ग्रामपंचायतीने मुळा पाटबंधारे विभागाला नदीवरील बंधारे भरण्यासाठी पत्र देऊनही बंधारे भरले नसल्याची बऱ्हाणपूरकर ग्रामस्थ आता आक्रमक झाले आहेत. जनावरांना सोबत घेऊन कांगोनी फाटा येथे रास्ता रोको करण्याचा इशारा बऱ्हाणपूर ग्रामस्थ व छावा संघटनेने दिला आहे. बऱ्हाणपूर आणि परिसरातील पाण्याचे उद्भव कोरडे पडले आहेत. पाणी पातळी अत्यंत खालावली असून बऱ्हाणपूर गावासाठी पिण्याच्या पाण्याची सुद्धा टंचाई जाणवत आहे. ahmednagar जिल्ह्यात उन्हाचा पारा जसजसा वाढत आहे तसतसा टंचाईच्या झळा तीव्र होताना दिसून येत आहे. त्यामुळे रोज टँकरची संख्या झपाट्याने वाढत आहे. गेल्या एक महिन्यात जिल्ह्यात तब्बल दोनशे टँकरची भर पडली असून सद्यस्थितीत टँकरची संख्या ही दोनशे बासष्ट वर पोहोचली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.